तर जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तो खतरनाक डिझाईनवरती बनवलेला आहे. तो एकदम सोप्या पद्धतीने आपण पिक्सलॅबमध्ये बनवला आहे. तर मी याची पी एल पी सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही जाऊन तिथं डाउनलोड करून डायरेक्टली जाऊन तुमचं बॅनर बनवू शकता. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आजचा जो व्हिडिओ तो खतरनाक डिझाईनवरती बनला आहे, तो म्हणजे मकर संक्रांत. तर मकर संक्रांत उद्या आहे, त्यानिमित्त मी आज व्हिडिओ बनवला आहे. तो खतरनाक डिझाईन बनलेली आहे आणि एकदम डायरेक्टली तुम्ही पी एल पी ॲड करून डायरेक्ट तुम्ही फोटो लावून तुमची डायरेक्ट डिझाईन बनवू शकता. तर एकदम सोप्या पद्धतीनं तर मी तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. तर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. आणि जरी मटेरियल कोणाला हवं असेल तर आपल्या टेलिग्राम आहे, टेलिग्राम लिंकची लिंक ज्यांनी जॉईन केली नसेल तर त्यांनी जॉईन करा लवकरात लवकर, कारण व्हिडिओ मागं मी मटेरियल सुद्धा देत राहतो, तर ती मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही जॉईन करा. तर व्हिडिओला सुरुवात करू.
डायरेक्टली तुम्ही पी एल पी ॲड करू शकता पिक्सलॅबमध्ये. तर ती कशी ॲड करायची ते तुम्हाला मी टेलिग्रामवरती सांगितलेच आहे, तर कोणी पाहिलं नसेल तर जाऊन तुम्ही टेलिग्रामवरती पाहू शकता कशी ॲड करायची पी एल पी. आता पी एल पी ॲड केली तर ही कुठे असते, ती डायरेक्ट आपल्या प्रोजेक्टमध्ये असते. म्हणजे इथं बाजूला जे ऑप्शन आहे माय प्रोजेक्ट, या ऑप्शनमध्ये असते. तर त्या म्हणजे तुम्ही जे बॅनर बनवले तिथं उपलब्ध असतात. तर आता ती पी एल पी ओपन केल्यानंतर डायरेक्टली ओपन होईल ती पी एल पी. तर तुम्ही असं फ्रंट पेजवर बघू शकता. तर आपली डिझाईन आहे जी खतरनाक डिझाईन आहे आणि फुल एच डी डिझाईन आहे. तर तुम्ही पाहू शकता तर डिझाईन आहे जी आपली ती एकदम सोप्या पद्धतीने बनवूया. तुम्ही direct P L P add करून डायरेक्टली तुमची फोटो लावून तुम्ही तुमच्या पर्सनल वापरासाठी तुम्ही डिझाईन बनवू शकता. तर या डिझाईनची जरी तुम्हाला मटेरियल म्हणजे ज्या डिझाईनसाठी मी जे मटेरियल वापरलं आहे ते आपल्या टेलिग्रामवरती दिलं आहे. तर टेलिग्राम लिंक कुणी जॉईन झालं नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आता जी डायरेक्टली आता पी एल पी ॲड केली आहे तुम्ही, आता हिला मी तुम्हाला दाखवतो कसे कसे मी फोटो ॲड केले आहे. तर तो सगळ्या अगोदर तुम्हाला अनहाईड करून दाखवतो मी. तर हे आहे आपलं बॅकग्राऊंड. हे बॅकग्राऊंड मी टेलिग्रामला दिलेलं आहे. तर बॅकग्राऊंड मी आज अनेक टेलिग्रामला दिलेले आहेत बॅकग्राऊंड, तसंच काय विषय नाही. आता हे बॅकग्राऊंड आहे. आता एक एक तुम्हाला मी फोटो म्हणजे हाईड म्हणजे अनहाईड करून दाखवतो. तर हे अगोदर राहिलं आपली काईट पी एन जी. तर खतरनाक म्हणजे कसं तर भारी दिसते याच्या बॅकग्राऊंड व्हाईट बॅकग्राऊंड वरती. तर या राहिलं म्हणजे लाडू लाडू म्हणजे जी पेलेटाची पी एन जी ही राहिली. तर हिला अजून खालून आपण ब्लॅक शॅडो लावलेला म्हणजे कारण की थ्री डी वाटा म्हणून तुम्हाला खाली दिसतच असेल ते बा बघ म्हणजे कर्व आकाराची. तर त्याच्यानंतर मी बकळ पी एन जी वापरलेलं आहे. तर या पी एन जी आहेत आपण आणि एकदम H D P N G आहेत, खतरनाक आहेत, म्हणजे एकदम बॅनरला सूट होणार आहेत. कारण की जेवढं म्हणजे बॅकग्राऊंड भारी असेल तर आपलं बॅनर तयार होतं भारी. तर याच्यामुळे भारी दिसते डिझाईन, ही आपली खतरनाक डिझाईन झालेली आहे. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तर ही राहिली आता नियम पी एन जी, म्हणजे जी बॅकग्राऊंडला आपण फोटो लावण्यासाठी वापरतो ती खाली तुम्हाला दिसत असेल, म्हणजे तेवढं काही डार्क नाही तेवढी.
तर नंतर आपली जी पी एन जी आहे ही निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा, तर हिला जे फॉन्ट वापरला आहे तो आहे आपला साधाच फॉन्ट आहे, तो बी मी दिलेला आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. तर ही पी एन जी ही आहे फुलाची पी एन जी, म्हणजे फ्लावर पी एन जी म्हणू शकता याला तुम्ही. तर आता हे सगळे मी डायरेक्ट म्हणजे अनहाइड करून दाखवतो. तर हे असं आहे आपलं फायनली बॅनर. तर तुम्हाला आता तुम्हाला जे फोटो मी दिलेले आहे ते फोटो आणि माझं नाव ते तुम्हाला डायरेक्टली डिलीट करून टाकायचं. तर डिलीट करण्यासाठी तुम्ही डायरेक्ट फोटोवरती जाऊन तर बाजूला जे चार ऑप्शन आहेत त्याच्यापैकी एक डिलीट ऑप्शन आहे, इकडे तुम्ही खाली बघू शकता, डायरेक्टली डिलीट होऊन जाते तुमची फोटो. तुम्हाला तुमचं जे नाव आहे तर तुम्हाला जे नाव टाकायचं आहे, तुम्हाला जे तिथं माझं जे नाव आहे ते Namdev phad ग्राफिक्स, तुम्हाला जर डिलीट करायचं असेल तरी तुम्ही नाव इथं मी म्हणजे मराठी फॉन्ट कन्वर्टमध्ये मी केलेला आहे. तर हे बाजूला इथं तुम्हाला दिसत असेल डायरेक्ट पी एन जी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो हे, हे करून तुम्ही बघ-, बघू शकता. तर हिला जे तुम्ही डिलीट करता डायरेक्ट तुम्ही डिलीट करू शकता. तर वाटलं तर तुम्हाला हे ह्या टाईपची जर पी एन जी बनवायची असेल तर तुम्ही डायरेक्टली म्हणजे आपला फॉन्ट घेऊन डायरेक्टली बनवू शकता. तर याला बी बाजूला डिलीटचा ऑप्शन आहे, तुम्ही डिलीट करू शकता आणि तुमचे फोटो लावू शकता. तर फोटो लावण्यासाठी डायरेक्ट तुम्ही इम्पोर्ट ऑप्शनवरती जाऊन तुमचे फोटो लावू शकता. तर मी तुम्हाला दाखवतो एक एक्झाम्पल फोटो कशी लावायची ते. तर मी आता एक फोटो घेतो, आता ही फोटो लावतो इथं असं म्हणजे साईज तुमची लहान मोठी तुम्ही साईज किंवा क्रॉप बी केलं, क्रॉप न केलं तर फोटो थोडी ब्लर दिसेल, त्याच्यामुळे असंच राहू द्या फोटो. तर ही आपली डिझाईन आहे ती फायनली तयार झाली. तुम्हाला जर नाव टाकायचं असेल तर वर इकडे प्लस म्हणजे एकदम वरल्या कोपऱ्यात जे प्लसचं बटन आहे ते डायरेक्ट दाबल्यानंतर टेक्स्ट येतं. तर तुम्ही तुम्हाला जे नाव आहे ते तुम्ही टाकू शकता. तुमचं जे नाव आहे तर मी तुम्हाला नाव सुद्धा टाकून दाखवतो. तर मी नाव सुद्धा टाकून दाखवतो तुम्हाला. तर या नावासाठी म्हणजे नाव आता बाहेर दिसा म्हणून त्याला स्ट्रोक करतो आपण व्हाईट कलर, म्हणजे थोडं भारी दिसेल. तर याला फॉन्ट आपण साधाच वापरणार आहोत, फॉन्ट तेवढा काय भारी वापरणार नाव ते तुम्ही पाहू शकता. तर नाव आपण नाव बी टाकलं तुमची किंवा फोटो बी लावू शकता. तर तुम्हाला वाटलं डिलीट बी करू शकता, इकडे तिकडे हालचाल बी करू शकता. ते मागं जे मी फोटोच्या तुम्ही मागं बघितला असेल तर एक म्हणजे थोडी म्हणजे आपल्याला फोटो अशी उमटून दिसा म्हणून मी एक पी एन जी म्हणजे पी एन जी लावले, त्याच्यावर तुम्ही फोटो लावा कारण की भारी दिसते फोटो. ते आपलं फायनली आपलं बॅनर हे तुम्ही तयार झालेलंच आहे आपलं, म्हणजे डायरेक्ट तुम्ही पी एल पी दिल्या तुम्ही डायरेक्ट ॲड करून तुमचं बॅनर बनवू शकता. तर तेवढं आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. तर एक तुम्हाला सांगायचं राहिलं आपला मेन म्हणजे फोटो डाउनलोड करताना, ते फोटो डाउनलोड करताना डायरेक्ट अल्ट्रा मोडमध्ये डाउनलोड करा.